नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झाली माहिती आहे काय, आमच्या घरात का नाही काल बनवला होता बघा चिकन रस्सा. आता झाले काय माहिती आहे काय, सगळा रस्सा काय संपला नाही हो रात्री, जरा आम्ही कमीच खाल्लो बघा आणि म्हणून का नाही तो रस्सा राहिलाय. आणि आता तर त्याला एवढी भारी टेस्ट आला का नाही, पण मंडळी का नाही बऱ्याच जणांना दुसऱ्या दिवशी रस्सा खायला आवडत नाही, पण टेस्ट चांगली आलेली असते मग ते मंडळी खायला पाहिजेच की हो. म्हणून का नाही असा एक टेस्टी रस्सा दुसऱ्या दिवशी सुद्धा का नाही तुम्हाला जर खायचं नसेल डायरेक्ट तर त्यात सुद्धा एक पदार्थ बनविता येतोय. ते पदार्थ काय आहे की नाही ते आता कारभारी तुम्हाला सांगायला बघा.
आज आपण आहे ना चिकन रस्सामध्ये ना आपण बिर्याणी बनवणार आहोत.
हां, थोडक्यात मंडळी हे बिर्याणीचाच एक भाग आहे, त्यामुळं का नाही हे रस्सा आता आता ही नेमकी रेसिपी कशी होत्या ते रेसिपी तुम्हाला कारभारी सांगालच, पण त्यापूर्वी तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये का नाही सगळ्यात शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारला जाणार आहे. त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करेल का नाही त्यांच्यासाठी का नाही आपल्या गावाकडचे टेस्ट मसाला आपण बक्षीस म्हणून देणार आहे. त्यामुळं का नाही व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. चला आता करूयात सुरुवात या रेसिपीला. रेसिपी व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका आणि बघा.
तर आज आपण आहे ना चिकन रस्सामध्ये ना आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. तर ते बिर्याणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे चिकन रस्सा घेतलेले आहे, त्यामध्ये चिकनचं फोडी पण आहेत. आणि इकडे बघा आपण कोथिंबीर घेतलेले आहे आणि कांदा टोमॅटो घेतलेले आहे, आलं लसूण घेतलेले आहे आणि इकडे आपण हे तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे तेल घेतलेले आहे, मीठ आणि लवंग दालचीन मिरे घेतलेले आहे, तमालपत्र घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकता कांदा आहे ना मी थोडंसं आहे ना तेलामध्ये परतून घेतलेले आहे आणि इकडं आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे. तर आता आपण इकडे कांदा घेतला तर ना दोन कांदा चिरून घेऊया. आता कांदा आहे ना आपल्याला चांगलं असं पातळ आहे ना चिरून घ्यायचं आहे. असं या पद्धतीने आपल्याला दोन्ही कांदा आहे ना चिरून घ्यायचं आणि आपण कांदा आहे ना थोडंफार असं तळून पण घेतलेले आहे. हे कांदा आहे ना असं पातळ चिरून घ्यायचं आणि पातळ चिरून आहे ना तेलामध्ये थोडंफार तेल घालून आपल्याला ते चांगलं असं तळून घ्यायचं. बघा आता आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण आहे ना इकडे दोन टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो सुद्धा आहे ना असं आपल्याला पातळ उभं चिरून घ्यायचं. असं आपल्याला टोमॅटो सुद्धा आहे ना चांगलं असं पातळ चिरून घ्यायचं. तुम्ही बारीक चिरून घेतलं तरी पण चालतंय, असं पातळ चिरून घेतलं ना मस्तच लागतं भातामध्ये. हे बघा आता आपण इकडे कोथिंबीर सुद्धा आपण चिरून घेऊया. कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेतलेलेच आहे. आता मी इकडे ना बारीक असं कोथिंबीर पण चिरून घेते.
हे बघा, आता आपण इकडे चुलीवरती ना पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण हे खाली काढून घेते आणि इकडे आपण मोठं एक पातेलं घेतलेले आहे. तर आपण हे चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण गरम करून घेऊया. गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. हे बघा, आता भांडं गरम झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तेल. आता तेल घातलेले आहे आणि ह्यामध्ये आपण आता घालणार आहे हे खडे मसाला, लवंग, दालचीन, मिरं आणि तमालपत्र. तमालपत्र घालते आणि लवंग, दालचीन, मिरं. थोडंसं आपल्याला आहे ना परतून घ्यायचंय तेलामध्ये आणि तेल गरम झाले की आहे ना पटकन परतला जातो. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कांदा. कांदा आपण उभं पातळ चिरून घेतला ते घालायचं. अगोदर आपण कांदा आहे ना चांगलंसं परतून घेऊया. थोडंसं लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे कांदा परतून घ्यायचं. हे बघा, आता कांदा आहे ना चांगलासा परतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आलं लसूण आपण बारीक करून घेतलं ते घालायचं आणि हे सुद्धा आपल्याला हे कांदा बरोबर चांगलंसं परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला चांगलंसं परतून घ्यायचं. बघा, आता लसूण सुद्धा चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपण इकडे टोमॅटो बारीक म्हणजे उभा पातळ चिरून घेतलं ते घालायचं. चांगलंसं आपल्याला टोमॅटो आहे ना परतून घ्यायचं आहे. हे कांदा बरोबर ना टोमॅटो पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे. हे बघा, आता कांदा टोमॅटो आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर. आपले देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर ना आपला व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला हळद पावडर मसाला वगैरे ना घरपोच मिळेल. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपण इकडं हे कांदा तळून घेतलं ते घालायचं. आता सगळ्यांनी एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपण इकडं तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलं होतं ना ते घालायचं. आणि चांगलं असं आपण आहे ना ह्या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला ना चांगलं असं सगळं आहे ना असं परतून घ्यायचं, सगळे एकजीव व्हायला पाहिजे. हे बघा, असं आपण चांगलं असं आहे ना तेलामध्ये असं आपण तांदूळ सुद्धा आहे ना चांगलं असं परतून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपला घरचा कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थ मसाला चालतो. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही, चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणीत ठेवायचं. तुम्हाला पण गावाकडची टेस्ट चव घ्यायचं असेल तर गावाकडची टेस्ट मसाले ऑर्डर करा, उपलब्ध आहे तोपर्यंत त्यांना ऑर्डर केलं ना तुम्हाला पण मसाला आहे ना घरपोचच मिळेल. आणि हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. आता हेच मसाला आपण आहे ना इथं घालूया.
आपण थोडंच मसाला घालणार आहे, आपण चिकन रस्सा वापरणार आहे, त्यामध्ये सुद्धा आहे ना आपलं कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळे आपण बघूनच आपल्याला मसाला आहे ना ह्यामध्ये घालायचं. बघा आता आपण सगळं आहे ना असं एकजीव करून घेऊया. आता सगळं आपण एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे आहे ना हे चिकन रस्सा घेतलं होतं ना ते घालूया. चिकन पण आहे ह्यात आणि सगळं आपल्याला आहे ना ह्या तांदूळमध्ये ना सगळं एकजीव करून घ्यायचं. तर आता आपण ह्यामध्ये आपण आहे ना थोडंसं आहे ना गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळं ना मस्त असं सुटसुटीत होतंय भात आणि चांगलं होतंय. आणि आपण गरम पाणी घातल्यामुळं ना मस्त आपलं भात आहे ना बिर्याणी सुटसुटीत होतोय. आणि ह्यामध्ये आपण घालूया आता बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चवीपुरता आपण मीठ घालूया. आपण रस्सामध्ये पण मीठ घातलेलेच आहे, त्यामुळे आता आपल्याला भाताला किती मीठ लागतं तेवढंच आपल्याला प्रमाणात आहे ना हे मीठ घालायचं आहे. तर बघा मस्त आपण आहे ना तर चांगलंच आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण हे शिजवून घेऊया. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण भात तयार झालाय का बघूया. हे बघा आता झाकण काढलेले आहे, मस्त आहे ना भात शिजलेले आहे. हे बघा पूर्ण आहे ना भात असं पूर्ण मऊ झालेले आहे आणि कलर सुद्धा आहे ना मस्त आलेले आहे. हे बघा चिकनचं फोडी आहे ना मस्त असं भात तयार आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. आणि चिकन रस्सा वगैरे राहिलं ना असं आपण ह्या पद्धतीने केलं ना मस्तच लागतो. आपण बिर्याणी वगैरे कसं बनतो ना त्याचं आहे ना चव चांगलंच आहे ना ह्यामध्ये चव लागतो असं आपण ह्या पद्धतीने बनवल्यावर. बघा आता आपण इकडे एक प्लेट घेतलेली आहे, तर आपण प्लेटमध्ये आहे ना हे काढून घेऊया. कलर तर मस्त आलेले आहे बिर्याणीला. हे बघा आता आपण इकडे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे, किती छान दिसतोय.
तर मंडळी हे बघा इकडे रात्री राहिलेला रस्स्याचं का नाही हे मस्तपैकी असं कारभारणीनं बिर्याणी केलंय. आता कसं आहे भातावर कालवून खायची गरज नाही, सगळं मस्त याच्यात झालेलंच आहे तयार. आणि असा हे गरमागरम पदार्थ आहे तोपर्यंतच खाऊन घ्यायचं. आपण हे मस्तपैकी गरमागरम खाल्लं तर अजून चव चांगली लागत असते बघा. म्हणून मंडळी आता हे आपण ताव मारणारच आहे, पण तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती सांगा बरं का. आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि महत्त्वाचं मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. हां, थांबा थांबा, अजून महत्त्वाचा विषय राहिलाय मागं, तो म्हणजे आजच्या या व्हिडिओमधला एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे आणि त्या प्रश्नाचं सगळ्यात पहिल्यांदा उत्तर देईल कमेंट करून त्यांना आपण बक्षीस देणार आहे. तर ते प्रश्न काय आहे की नाही ते आता तुम्हाला सांगतो बघा. तर मंडळी प्रश्न आहे का, तुमच्या वहिनींनी हा पदार्थ तयार करत असताना गरम पाणी का वापरलेले आहे? ह्याचं सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून जे उत्तर देतील त्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला. चला मंडळी, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघितला असालच, लवकर कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं उत्तर कमेंटमध्ये येईल अशा पद्धतीनं कमेंट करा. चला आता मंडळी ताव मारायला सुरुवात करूयात.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.